घेतोच आहोत, पण त्याचबरोबर आता बातमी आहे, भारतात एकीकडे कोरोना रुग्णांचं जरी प्रमाण वाढत असलं तरी या कोरोना संसर्गामध्ये भारतीयांसाठी निश्चितच एक दिलासादायक आणि एक चांगली बातमी आपल्याला जरूर म्हणता येईल. कारण रुग्णांचा आकडा आता एकीकडे दहा लाखपर्यंत जाऊन पोहोचलाय, पण त्याचबरोबर डिस्चार्जची देखील संख्या वाढतीये. देशात दहा लाख एकवीस हजार सहाशे अकरा जणांना आतापर्यंत डिस्चार्ज मिळालेला आहे. आतापर्यंत देशात कोरोनामुळे तब्बल पस्तीस हजार कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय आणि देशात आतापर्यंत कोरोनाचे पंधरा लाख चौऱ्याऐंशी हजार रुग्ण आढळलेले आहेत. पण दिलासादायक बाब महत्त्वाची ही म्हणावी लागेल की देशात दहा लाख एकवीस हजार सहाशे अकरा जणांना आतापर्यंत डिस्चार्ज मिळालाय. त्यामुळे कोरोनातून बरे झालेल्या रुग्णांची संख्या वाढतीये, ही त्यातल्यात ही आणखीन एक निश्चितच महत्त्वाची आणि सकारात्मक बातमी म्हणता येईल. अधिक माहिती घेणार आहोत प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, दहा लाखांपेक्षा जास्त रुग्ण बरे होण्याची संख्या निश्चितच आनंदाची किंवा दिलासादायक म्हणता येईल.
हा, बरोबर आहे. ज्या पद्धतीनं पंधरा लाखापेक्षा जास्त संख्या झालेली आहे संक्रमित रुग्णांची आणि त्याच तुलनेमध्ये जर बघितलं आपण तर दहा लाखापेक्षा जास्त रुग्ण हे बरे झालेले आहे. याचा अर्थ असा होतो की ज्या पद्धतीनं कोरोनाचा प्रकोप आहे तो कुठेतरी आता भारतीय लोकांना तो सहन करता येतोय आणि ज्या पद्धतीनं या कोरोनातून रुग्ण बरे होण्याची संख्या आहे ते जलद गतीने वाढत आहे आणि मृत्यूची संख्या देखील कमी होत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती भारत सरकार आणि राज्य सरकारांनी, विविध राज्य सरकारांनी ज्या प्रकारच्या योजना आखलेल्या आहेत त्याच्यामुळे हा फायदा होतोय असं म्हणावं लागेल. आणि कुठेतरी दहा लाखापेक्षा जास्त रुग्ण हे जर दहा लाखापेक्षा जास्त रुग्ण जर बरे होत आहे याचा अर्थ असा होतो की महत्वाचं म्हणजे जर बघितलं की केंद्र सरकारच्या ज्या योजना, ज्या लॉकडाऊन असो, अनलॉक असो, यासारख्या योजनांच्या माध्यमातून आणि युद्धस्तरावरती जे कोविड सेंटर उभारले जात आहे आणि जे औषधं दिले जात आहे, खास करून जर बघितलं लसीची अजूनही वाट पाहिली जात आहे, पण ज्या पद्धतीनं औषधं डेव्हलप करण्यात आलेल्या भारतीय वैज्ञानिकांनी त्याचा मोठा फायदा भारतीय जनतेला होताना पाहायला मिळतोय.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. आपण बघतोय की कोरोना अपडेट आपण बघितलं, देशात नेमकी रुग्णसंख्या किती आणि बरं होणाऱ्या रुग्णांची प्रमाण रुग्णांचं प्रमाण नेमकं किती आहे. पुढची बातमी आपण बघणार आहोत. एकीकडे जम्बो हॉस्पिटलच्या उभारणीसाठी पैसे द्यायला स्थायी समितीच्या अध्यक्षांनी असमर्थता दर्शवलेली आहे, पण पुण्याच्या महापौरांनी अजित पवारांसमोर पैसे देण्याचं याआधी मान्य केलेलं होतं. पालिकेची आर्थिक स्थिती एकीकडे बिघडल्याची सबब स्थायी समितीच्या अध्यक्षांनी दिली आहे. नेमकं काय घडतंय पुण्यात हे सांगणारा एक रिपोर्ट बघूयात.
जम्बो हॉस्पिटल उभारणीच्या निमित्तानं भाजपमधला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. पालकमंत्री अजित पवार यांनी सीओईपी या कॉलेजच्या ग्राउंडवर जम्बो हॉस्पिटल उभारण्याची घोषणा केली.
हॉस्पिटलसाठी राज्य सरकार पन्नास टक्के खर्च करणार आहे. पुणे महापालिका पंचवीस टक्के तर पीएमआरडीए आणि पिंपरी चिंचवड पालिका पंचवीस टक्के रक्कम देणार होती. पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ यांनी अजित पवारांसमोर मुंबईतल्या बैठकीत रक्कम देण्याचं मान्य केलं. तर कोरोनाच्या काळात हॉस्पिटल कोविड केअर सेंटरवर पालिकेनं अडीचशे कोटी खर्च केले. त्यामुळे सरकारनं पैसे देण्याची मागणी स्थायी समिती अध्यक्ष हेमंत रासने यांनी केली आहे.
ह्याच्यापुढे जास्त आर्थिक ताण महापालिका सहन करू शकणार नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं की राज्य शासनाने आर्थिक मदत करावी. मी सांगतोय की जी जम्बो हॉस्पिटल शासन तयार करतंय त्याकरता शासनाने स्वखर्चाने ही हॉस्पिटल पुणेकरांकरता उपलब्ध करून द्यावी.
महापौर आणि स्थायी समिती अध्यक्षांमधल्या विसंगतीवरून विरोधकांनी जोरदार टीका केली आहे.
पण तुम्ही हा नकार का देता? आम्ही सर्वजण, सर्व पक्षनेते आम्ही प्रशासनाच्या बरोबर आहोत. त्यांनी निर्णय घ्यावा आणि निधी उपलब्ध करून द्यावा. आपण बघितलं मागच्या काळात की सर्व भाजपच्या नगरसेवकांनी पंतप्रधान निधीला तो निधी दिला त्यांचा. का असं राजकारण करता? असं राजकारण करू नका. ही राजकारण करण्याची वेळ नाहीये.
जम्बो हॉस्पिटलची प्रचंड गरज असताना त्यात सुरू असणारं राजकारण कितपत योग्य आहे असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. पुण्याहून व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह वैभव सोनवणे, News eighteen Lokmat.
आणि.